मोहरममध्ये अवाजवी खर्च आणि डीजेला फाटा देत संजोगनगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप आमदार sangram jagtap यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार sangram jagtap यांनी संजोगनगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलचे तोंड भरून कौतुक केले. या फ्रेंड सर्कलचे इतरांनीही अनुकरण केले पाहिजे. गरजू महिलांसाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे करणे गरजेचे आहे. या शिलाई मशीनमुळे गरजू महिला स्वतःच्या पायावर उभा राहून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी सक्षम होणार आहेत. शिलाई मशीन मिळाल्यानं महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. दरवर्षी मोहरम सण उत्साहात साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. यंदाही मोहरम सण उत्साहात साजरा केला जात आहे, परंतु वायफळ खर्चाला फाटा देत डीजेचा खर्च टाळत संजोगनगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. शिलाई मशीन मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी नगरसेवक समद खान, समाजसेवक फारुख शेख, खालिद शेख, सय्यद शहा साहब, हाजी शहबाज सय्यद, कादिर सर, शेख सादिक, माजी नगरसेवक शेख नसीम खान, सय्यद अशरफ, गुलाम कादर जहागीरदार, विश्व मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नवेद शेख, शोएब जहागीरदार, संजोगनगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष सय्यद राजूबाई, मुजाहिद कुरेशी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, सलीम शेख, शेर अली सय्यद, कयूम सय्यद, शेहबाज जरीवाला यांच्यासह संजोगनगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलसह मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आयोजित केला गेलेला आमच्या माता भगिनींकरता शिलाई मशीन वाटपचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्य व या राजूभाई फ्रेंड सर्कलचे सर्व पदाधिकारी असतील, उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, सर्व युवक मित्र, सर्व ज्येष्ठ नागरिक, पण खरं तर आपल्याकडे एक चांगला वेगळा कार्यक्रम आहे. आपल्याला आता प्रवचनामध्ये देखील इमाम साहेबांनी सांगितलं की मोहरम कशा प्रकारे काय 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 त्याचं रीतिरिवाज काय, आणि म्हणून त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम हे खरं तर राबवले गेले पाहिजेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून खरं तर आपल्याला आज राजूभाईंच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीनं शेरूभाई तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि एक मशीन वाटपचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन की महिला भगिनींना कुठेतरी घरामध्ये पुरुष मंडळी काम करतच असतात, पण काही काही महिला जरी आर्थिक परिस्थिती जरी चांगली असली तरी कुठेतरी एक वेळ गेला पाहिजे, आपण दिवसभर काही ना काही काम केलं पाहिजे आणि त्याच्यातनं जे आपल्याला कला आपण शिकलेला असतो त्या कलेचा उपयोग कुठेतरी कुटुंबामध्ये झाला पाहिजे, आपली वेळ घालवण्यामध्ये देखील झाला पाहिजे. आणि म्हणून त्या विषयाला प्रोत्साहन देण्याकरता महिला भगिनींच्या कुठंतरी एक चांगला त्या कुटुंबाला हातभार लावण्याकरता आज त्यांनी एक चांगला पुढाकार घेतला आणि जवळपास पस्तीस ते चाळीस मशीनचं वाटप त्यांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे. प्रथमतः मी त्या सर्वच मंडळींचं अभिनंदन करतो आणि चांगला विचार तुम्ही समाजामध्ये मांडला तर त्यालाही तुमचं मनापासून आभारी व्यक्त करतो. खरं तर आपल्याला प्रत्येक उत्सव बऱ्याच वेळेला समज भाई आपण सांगत असतो नवीन पिढीला की असं करू नका, तसं करू नका, पण ते काय सगळ्यांनाच लक्षात येतं भाषेत असंही काही नसतं. शेवटी प्रत्येकाची वेगळी पद्धत असते की असं नाही असं करायचं. त्याच्यातले काही ऐकतात, राजू भाईसारखे लोक असतात, चांगला विचार त्यांच्या मनामध्ये असतो आणि म्हणून ते असा उपक्रम राबवतात. पण आता काही काही लोकांमध्ये आता तुम्हाला वाटेल सर की हे सांगतात मशीनचं वाटप चांगलं आहे, पण हे बी सीडीमध्ये दिसतात. आता जावंच लागतं, काय करणार, आपल्याला आवडतं नाही आवडतं हा भाग नंतरच आहे, पण शेवटी आता लोकांनी बोलवलं तर तिथं जावं लागतं. आणि गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, बरीच लोक आम्हाला नंतर सांगत असतात तुम्ही काय ते, ते पायांना पाडू नका, ते बंद करा. पण आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला फार बोलता येत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला ते नाविलाज असतो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला जावं लागतं. आणि म्हणून आपल्याकडे देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे, पण हरकत नाही. समाजामध्ये आपण कुठलाही कार्यक्रम जरी करत असलो, कुठल्याही प्रकारे करत असलो तरी खरं तर त्याला एक सामाजिक जी जोड ही असणं देखील गरजेचं असतं. आणि म्हणून आज मोहरम जरी संपन्न झालेले असले तरी देखील आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून या महिला भगिनींकरता एक वेगळा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम आज या नगरच्या भूमीमध्ये, विशेषतः आपल्या मुकुंदनगर परिसरामध्ये आज आपण आयोजित केलेला आहे. तर खरं तर चांगला उपक्रम आज आपल्या माध्यमातून संपन्न झाला. आज या निमित्तानं खरं तर अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, पण खरं तर बोलत असताना.